जय भीम, जय Shivraya. Sanjay Jagtap ambulance driver YouTube channel आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज 18/1/2026. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. विषय असा की रोज काहीतरी सत्य माझ्या जीवनातलं तुम्हाला सांगायचं आहे किंवा माझ्या मनात काय आलंय, मी काय जीवन जगतो हे समोर मांडायचं आहे. मला आज माझ्या वडिलाची आठवण आली. माझे वडील मरून 20 वर्ष झालेत. तर ते म्हणायचे, निर्लज्ज सदा सुखी असतो. तर ते निर्लज्ज सदा सुखी असतो, मला ती गोष्ट पटत नव्हती. मी म्हणायचो, निर्लज्ज कसा सुखी असेल? सर्व लोक इज्जतीने वागायचा आणि मानानं जगायचं असा प्रयत्न करतात आणि त्याच्यात सुख नाही. आणि जी कोण किंमत करत नाही, जी कोण मानपान देत नाही आणि तो माणूस सुखी, असं कसं काय होऊ शकेल? पण ती गोष्ट मी ज्यावेळेस माझ्या जीवनामध्ये हे आजारी पडल्यावर, बेड पेशंट झाल्यावर, सॉरी, हे बघितलं की मी कुणाच्या कामाचा नाही. मी माझं स्वतःचंच आजारी असल्यामुळं मी काय दुसऱ्याचं काम करणार. पण जी काही लोकं मतलबासाठी माझ्या आजूबाजूला होती ती लोकं माझ्यापासून दूर झाली. त्यांची वर्तणूक त्यांनी दाखवली. आणि जे लोकं मी नीट व्हावा आणि तुमचं तुम्ही नीट व्हा, कोणाची काळजी करू नका असे म्हणणारे खूप आहेत. तेव्हा नावं ठेवणाऱ्या माणसाकडे लक्ष देऊ नका. त्याचा अर्थ असाच की जो तुम्हाला नावं ठेवतोय, तुम्हाला दोषी ठरवतोय, ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. जीवन तुमचं आहे, तुम्ही आता जबाबदाऱ्या कुणाच्या घेत नाही आणि स्वतःचं जीवन जगायचं असं ठरवले, त्यामुळं तुम्ही सुखी आहात. तेव्हा मला आता कळालं की निर्लज्ज सुखी म्हणण्यापेक्षा लोकांकडे लक्ष न देणारा आणि स्वतःच्या सत्य मार्गावर आणि चांगल्या विचारावर चालणारा सुखी आहे. एवढंच की ते निर्लज्ज सुखी म्हणजे लोक बोलताय, लोक काय सांगतायत, ह्या गोष्टीची मला लाज वाटेल, ही गोष्टी नसून ज्या गोष्टी लोक जे तुम्हाला ताणे, लोक तुमची टीका करतायत, लोक तुम्हाला अपमान करतायत, ह्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष करा. तुम्ही चांगलं काम करताय, तुम्ही चांगलं राहताय, कुणाला काय देत बी नाही कुणाला आणि घेत बी नाही कुणाला, सरळ मार्गाने आहे, तर तुमचा विचार चांगला आहे, त्यामुळं तुम्ही सुखी आहात. तुमच्याच्यानं जबाबदाऱ्या ज्या घेता येत नाहीत त्या गोष्टी तुम्ही नाही घेतल्यामुळं तुम्ही सुखी आहात. हां, ज्या जबाबदारी तुम्हाला घेता येतात ते घेताय, करताय, ठीक आहे. चला, धन्यवाद. स्वतःच्या विचार ऐका जनाचं आणि करा मनाचं, हा सुखी आहे माणूस. जय भीम, जय शिवराया. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आपले मित्र Sanjay Jagtap, ambulance driver.